नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, आज मी तुमच्याशी एका गंभीर विषयावर बोलणार आहे. हा विषय तुमच्या नजरेत आणून देणं खूप आवश्यक आहे, कारण हा विषय आतापर्यंत आपल्याबाबत घडत आलेला आहे. विशेषतः हिंदूंबाबत सातत्याने हे या देशात घडत आलेलं आहे, घडवत आणलेलं आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, आपल्या आपल्याबद्दल आपल्या मनातच न्यूनगंड निर्माण झालेला आहे. हिंदूंबद्दल हिंदूंच्याच मनामध्ये न्यूनगंड निर्माण करणारी यंत्रणा ही कशी कार्यरत असते हे तुम्हाला या विषयातून मी सांगणार आहे. खरं म्हणजे या विषयावर बोलायचं की नाही याचा मी विचार करत होतो, कारण हा विषय आहे क्रिकेट या खेळाच्या संदर्भात. आणि काही का असेना, मीही माझ्या तरुणपणी एक खेळाडू होतो आणि खेळाडूंमध्ये जात धर्म असा कधीच नसतो आणि तो मी कधीच मानलेला नाही. खेळाडू हा त्याच्या परफॉर्मन्सने पुढे जात असतो. पण मित्रांनो, खेळासारख्याही पवित्र ठिकाणी कसा पी आर आणला जातो, कसं जातीयवाद धार्मिक वाद तिथे जोपासला जातो, याचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. मंडळी, सध्या इंग्लंड आणि भारत यांच्यामध्ये कसोट क्रिकेट कसोटी सामने सुरू आहेत आणि या सामन्यादरम्यान मागच्या काही दिवसात जे काही घडवलं जात आहे ते बघून मी प्रचंड निराश झालो की हे आजही असं होत आहे आणि का होत आहे याचं उत्तर मी शोधत होतो आणि एकच उत्तर निघालं की हिंदूंच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण करण्यासाठी तर हे होत नाहीये ना. मंडळी, हा विषय फक्त एवढाच घ्या की कसं मीडिया किंवा जे सेक्युलर आका आहेत त्यांचे ते कसे या सगळ्या प्रकरणात कार्यरत असतात ते बघा. मंडळी, तुम्हाला माहिती आहे, सरफराज खान हा खेळाडू भारतीय क्रिकेट संघासाठी त्याची निवड झाली. सरफराज खान हा रणजित खोऱ्याने धावा ओढ मिळवत होता आणि सरफराज खानची भारतीय क्रिकेट संघात निवड का होत नाहीये असे सवाल उपस्थित केले जात होते. त्यावेळेस मित्रांनो, सगळा मीडिया हा सरफराज खानच्या बाजूने बोलत होता.
एक खेळाडू म्हणून सरफराज खान बद्दल मला काहीही आक्षेप नाही, तो चांगला खेळाडू आहे, चांगला फलंदाज आहे. पण मित्रांनो, मीडियाकडून ज्या प्रकारे प्रोपगंडा होत होता त्यावरून मला हा प्रश्न पडला की केवळ सरफराज खानच रणजीमध्ये खोऱ्याने धावा ओढतोय? मंडळी, असे अनेक खेळाडू आहेत की जे रणजीमध्ये प्रचंड धावा करतायत. रणजीमध्ये चांगल्या धावा केल्यावर इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये स्थान मिळतं आणि भारतीय संघात त्या खेळाडूचा समावेश होतो. असे अनेक खेळाडू आहेत, पण त्यांची नावं कधी मीडियाने त्या प्रकारे घेतली का? तर तुम्हाला कळेल की ते झालेलं नाही. ठीक आहे, हा एक पहिला प्रसंग, सरफराज खानची भारतीय संघात निवड झाली. पहिल्या कसोटीत सरफराज खानने एकसष्ट पहिल्या डावात आणि नंतर अडसष्ट, कदाचित उलट असेल, पण इतक्या धावा केल्या. आणि तेव्हापासून मित्रांनो, म्हणजे सरफराज खान हा भारतीय क्रिकेट संघात खेळायला लागल्यापासून मीडिया असेल, अक्षरशः कॉमेंट्री बॉक्स असेल, तिथून सरफराज खान बद्दल स्तुतीस्तुमने उधळायला सुरुवात केली. सरफराज खान हा कसा चांगला आहे आणि कसा चांगले बॅटिंग करतो वगैरे सांगितलं गेलं. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याच्या क्षमतेबद्दल प्रश्न नाही, पण ज्या पद्धतीने मीडिया आणि कॉमेंट्री बॉक्स सरफराज खानची प्रशंसा करत होते, तिथे मला कुठेतरी मनात पाल चुकचुकली की हे काय चाललंय, हे का होतंय. सरफराज खानचे वडील पहिला त्याचा कसोटी सामना पाहायला आले, ते पेव्हेलियन मध्ये बसले, सगळा कॅमेराचा फोकस त्यांच्याकडे होता आणि मग त्याला कॅप दिली, तो जाऊन वडिलांना भेटला. ठीक आहे, वाईट काहीच नाही त्यात, चुकीचं काहीच नाही. पण मित्रांनो, हे सगळं जाणून बुजून होत होतं का? सरफराज खान हा ज्या पद्धतीने त्याला प्रोजेक्ट केलं जात होतं, कुठेतरी असं जाणवलं की हे कुठेतरी जाणून बुजून होत आहे. सव्वीस वर्षाचा हा खेळाडू, त्याला मागच्या काही दिवसामध्ये मीडियाने आणि सेक्युलर आकांनी त्याच्या इतकी प्रसिद्धी दिली. या सरफराज खानने पहिल्या कसोटीत एकसष्ट अडसष्ट धावा केल्यानंतर मित्रांनो, महिंद्राने त्याला थार ही त्यांची गाडी भेट दिली. त्याची ही मोठी बातमी झाली. सगळं अगदी प्री प्लान होतं. पण मित्रांनो, आता जो कसोटी सामना सुरू आहे, इंग्लंड बरोबरची कसोटी सुरू आहे, त्यामध्ये अजूनही दोन प्लेयरने खूप चांगली कामगिरी केली. एक आहे yashasvijaisawal.
त्याने या मालिकेमध्ये आतापर्यंत दोन द्विशतकं ठोकलेली आहेत आणि प्रत्येक डावामध्ये तो मित्रांनो धावा करतोय. पन्नास साठ पन्नास साठच्या वरती त्याच्या धावा होत आहेत. पण त्याचा उल्लेख तुम्ही कुठे ऐकलात का? यशस्वी जयस्वालचे वडील त्याचा खेळ बघायला आलेत हे तुम्ही ऐक बघितलं का? हा यशस्वी जयस्वाल मुंबईत आला त्यावेळेस पाणीपुरी विकत होता. इतकंच नाही मित्रांनो, तर दोन वेळेच्या जेवणाची भ्रांती होती. रात्रीचं जेवण सुटेल म्हणून तो मॅचेस खेळायचा. इतक्या संघर्षातून तो मुलगा पुढे आलाय. पण तुम्ही या मालिकेत यशस्वी जयस्वाल बद्दल काही ऐकलं का? नाही मित्रांनो, तुमच्या कानी कपाळी ते सांगितलं गेलं नाही, कारण तुमच्या कानी कपाळी सरफराज खान मारला गेला आणि त्यामुळे जयस्वाल मागे पडला. ठीक आहे, एक जयस्वाल, दुसरा विकेट किपर आहे, यष्टीरक्षक आहे ध्रुव जुरेल. या हा मुलगा, त्याचे वडील तर कारगिल युद्धामध्ये सहभागी झाले होते. एका लष्करी अधिकाऱ्याचा, कर्मचाऱ्याचा हा मुलगा आहे. पण त्याच्या वडिलांबद्दल तुम्हाला कळलं का? नाही कळलं, नाही कळू दिलं नाही. का? कारण मग सरफराज खानच्या वरचा फोकस हा दुसरीकडे जाईल आणि त्यामुळे ते होऊ दिलं गेलं नाही. स्वतःचा सेक्युलरपणा सिद्ध करण्यासाठी सरफराज खानला फार मोठं केलं गेलं. चार पाच मागच्या चार पाच दिवसात, एक दोन आठवड्यात सरफराज खान आपल्या कानी कपाळी इतक्या मोठ्या प्रमाणात मारला गेला की काही विचारून सोय नाही. सगळी यंत्रणा काम करत होती, सरफराज खानला पुढे आणला. यशस्वी जयस्वालने इतकी चांगली कामगिरी केली, महेंद्राने त्याला थार भेट दिली का? नाही दिली मित्रांनो. त्या ध्रुव जुरेलचा उल्लेख तरी झाला का की त्याचे वडील हे लष्करात आहेत, लष्करात होते, कारगिल युद्धामध्ये सहभागी झाले होते? नाही झालं. का? त्यांनी ही चांगली कामगिरी केली आहे, पण ते झालेलं नाहीये. हा खरा पाखंडी ढोंगी सेक्युलरवाद आहे. हिंदूंमध्ये न्यूनगंड निर्माण करायचा आणि त्याच वेळेस मुस्लिम किती महान हे दाखवायचं, हेच या देशामध्ये स्वातंत्र्याच्या अगोदरपासून चालत आलं होतं, आताही तेच चाललेलं आहे.
आणि त्यामुळे आपण आपल्याच लोकांपासून किती सतर्क राहायला पाहिजे हे यातून मला तुम्हाला सांगायचंय. आणि म्हणून मित्रांनो, ज्या वेळेस अशा बातम्या कानी कपाळी आदळवल्या जातात, मुद्दाम सांगितल्या जातात, त्यावेळेस त्याचा विचार करावा लागतो. मी सरफराज खानच्या विरोधात नाही, तो खेळाडू आहे, तो आपल्या गुणवत्तेने पुढे आला, मला सगळं मान्य. पण ज्या पद्धतीने मीडिया आणि काही सेक्युलर किंवा त्यांचे सेक्युलर मालक हे सरफराज खानला पुढे आणतायत, मोठं करतायत, त्यातून yashasvijaisawal, ध्रुव जुरेल यांच्यावर अन्याय होतोय. आणि तो का अन्याय केला जातोय? कारण यशस्वी जयस्वालचे बाबा कावड घेऊन जातात म्हणून, ध्रुव जुरेलचे बाबा कारगिल युद्धात लढले म्हणून हे आपल्या कानी कपाळी मारलं जात आहे आणि ते रोखलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण सतर्क असणं गरजेचं आहे मित्रांनो. हा यातून धडा आपल्याला मिळतोय. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.